मित्रांनो नमस्कार. Vin doghantli hi tutena या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता इकडं राजवाड्यांच्या घरी आनंद सोहळा असतो, त्याच्यामुळे सगळेजण उपस्थित असतात. त्यावेळी आता त्या अंशुमनचं सत्य मात्र श्वेताला समोर आणायचं असतं. तिच्याकडे काही पुरावे पण असतात, त्यामुळे आता इकडे आनंदात कार्यक्रम चालू असतो. पण तेवढ्यामध्ये श्वेताची एंट्री होती. त्यावेळी श्वेता आल्याच्यानंतर ती म्हणू लागती की सगळं काही थांबा, मला समर सरांशी अर्जंट बोलायचं आहे. जेव्हा समरला श्वेता सगळं काही अंशुमनबद्दल सांगू लागते तेव्हा तर अंशुमनवर इतका विश्वास असतो समरचा, तर त्याला कुणाचं बोलणं खरं वाटतच नसतं. आता त्यावेळी लगेच समर म्हणू लागतो की खरं तर हे पुरावे तुझ्याकडे आहे का आणि तू हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे का? तर त्यावेळी श्वेताने डायरेक्टली स्वानंदीचंच नाव घेतलेलं असतं आणि मग तर काय समरला तो व्हिडिओ बघावाच लागेल. आता त्यावेळी श्वेता सगळं काही सांगत असते. लगेच त्यावेळी मल्लिका तर रडूच लागते. अंशुमन फक्त एकदम गरीब गाईसारखा चेहरा घेऊन उभा राहतो. पण तेवढ्याच वेळात समरला मात्र जास्तच राग येतो की ह्या मुलीला मी अनेक चान्स दिले, आता तर हद्दच पार झाली, माझ्या भावाच्या कॅरेक्टरवर चिखलफेक करण्याचाही प्रयत्न करते. आता तर ना मीला माझ्या ऑफिसमधून तर काढून टाकणार, पण माझ्या भावाबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. आता समर मात्र त्या श्वेताला असं म्हणू लागतो, पण श्वेता जे काही सांगते ते मात्र खरंच असतं. कारण की आता फक्त याच्यामध्ये ना समरचाच विश्वास बसणं झाला. समरचा ना अंधाळा विश्वास आता अंशुमनवर आहे तो मात्र त्याला काही दिसणं झाला. आता त्यावेळी स्वानंदी पण सांगू लागते, अहो राजवाडे, श्वेता बोलती ना ते अगदी खरं आहे. पण त्यावेळी समर म्हणू लागतो की ही मुलगी जर खरं बोलत असेल तर तुमच्याकडं काहीतरी पुरावे आहेत ना, ते मग मला दाखवा. त्यावेळी मल्लिका तर डायरेक्टली रडायचं नाटक करते. तिला वाटत असतं खरं जर त्या लॅपटॉपमध्ये पुरावे असेल तर माझ्या अंशुमनचा ना इथं बदनामी होईल, समरच्या नजरेतून तो उतरून जाईल, मग काय होईल काहीच खरं नाही. आता त्यावेळी लगेचच अंशुमनची बहीण पण मात्र तीही खूप घाबरून जाते. त्यावेळी अधिरा मात्र त्यावेळी तिथेच असते, सगळेजण हजर असतात. त्यावेळी आजी खूप खुश असतात, पण आता हे सगळं उघडीस आल्यावर आजीचाही चेहरा मात्र पडतो. आनंदाच्या दिवशी आजीही नाराज होतात. आता त्यावेळी समर म्हणू लागतो, काय ते पुरावे आहे ना, मला हे दाखवा. तेवढ्याच वेळात निकिता मात्र ते पेनड्राईव्ह घेते, लॅपटॉप लावते आणि त्याच्यामध्ये सगळे काय पुरावे मात्र समरला दाखवण्याचा प्रयत्न करते. पण इथं काय झालं असेल माहिती का, मल्लिका आणि अंशुमननं प्लॅन करून ते सगळे पुरावे सगळं काही उडवून टाकलं असेल. परत एकदा स्वानंदीचंच नाव येईल, असंच काहीतरी नक्की होणार आहे. परत एकदा समरच्या नजरेमध्ये स्वानंदीच येणार आहे. समर आणि स्वानंदी अजून दोघंजणं रागारागाच्या भरामध्ये काही करू शकतात. तर त्यावेळी आता इकडं अंशुमनचा काहीतरी प्लॅन आहे, त्यामुळे अंशुमन इतका शांत बसला नाही. तर अंशुमनने मात्र आतापर्यंत काहीतरी माफी मागितली असती, काहीतरी केलं असतं. मल्लिका तर फक्त तिच्या मुलाच्या प्रेमासाठी ते नाटक चालू असतं रडण्याचं. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागामध्ये खरंच पुरावे सादर होतात की मग अंशुमननंच काहीतरी केलं आणि परत एकदा डाव स्वानंदीवर आणि श्वेतावरच पलटतो. तर मित्रांनो या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.